नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण T C S पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. मित्रांनो, यातला पहिला प्रश्न आहे, भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये मध्ये आढळते? पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय आर्द्र सदाहरित जंगलाची अंदाजे टक्केवारी किती आहे? सात पॉईंट सात तीन टक्के आहे. ज्या प्रदेशात दोनशे सेमीपेक्षा जास्त पाऊस पडतो त्या भागात उष्णकटिबंधीय सदाहरित वने असतात. महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय अर्ध सदाहरित जंगलाने अंदाजे सात पॉईंट सात टक्के क्षेत्र व्यापले आहे. उष्णकटिबंधीय आर्द्र पर्णपाती जंगल एकोणतीस पॉईंट आठ नऊ टक्के व्यापते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधील पर्यावरणाचा अभ्यास करण्याचे कार्य गाडगीळ समिती करत होती? सिंधुदुर्ग आणि व रत्नागिरी. पुढचा प्रश्न, ज्या ढिगाऱ्याखाली भगवान बुद्धांचे अवशेष दफन करण्यात आले होते ते काय म्हणून ओळखले जातात? स्तूप म्हणून ओळखले जातात. स्तूप हे एक पाच बौद्ध धर्मीय घुमटाकार समाधीस्थान, पूजास्थान, वस्तू प्रकारे होते. स्तूप ही मुख्यत्वे करून बौद्ध धर्मियांची व वास्तुरचना होती. स्तूप ही एक गोलाकार रचना आहे जी बुद्धांच्या अवशेषांवर उभी आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानातील समानतेचा हक्क खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? आता विधान बघा, भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे सरचा संचार करणे, क कायद्यापुढे समानता. तिसरं विधान आहे, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणांवरून भेदभाव करण्यास मनाई आहे आणि सार्वजनिक सेवा योजनांची बाबीमध्ये समान संधी. तर हे भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार करणे याचा समावेश होत नाही. पुढचा प्रश्न, शरावती जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? कर्नाटका या राज्यात स्थित आहे. महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? नागपूर या ठिकाणी स्थित आहे. महाराष्ट्र वन विभाग व वनीकरण आणि वन्यजीवन व्यवस्थापनासाठी जबाबदार आहे. महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, कोल्हापूर, नागपूर, नाशिक, पुणे, ठाणे आणि यवतमाळ येथे अकरा प्रादेशिक वन मंडळे आहेत. धन्यवाद मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.